खिचडी भिजाय घातली.
ऐक की, ओके मा हे हे करायचं होतं, तळायचं होतं. काही तळू मी
तू तळती.
बर तर हाय सगळ्यांना,
आणते मी. मला जे जेवताना आवाज दे मी.
आज timing आता चपाती चालल्यात.
हाय सगळ्यांना, good morning good morning good morning.
हो, Good morning. हो,
थांबा की वहिनी दोन मिनिटं, मी दार लावून घेईन मग दोन मिनिटं.
मला काम आहे, पोळी करायचं,
वहिनी आल्या तर व्हिडिओ.
चपात लाटायचं चाललंय ग, खिचडी करायची.
स्वयंपाक नाही झालाय खरं.
तर
तेच हॉटेलच्या मालकीनी बाय आले तर <laughs> आहे ना.
जे असं भरलंय होय, आणि त्याला वरण
हो, त्याला लेबल आणायचे की
आणि मग नुसतं भरलंय होय, एवढंच राहिलंय का?
नाही अजून लोणचं आपलं दोनशे किलो आहे.
आणि
ह्याला नाही एवढंच नाही द्यायचं. बॉक्स आता ही बॅग आहे, त्यात कॅरी बॅग मध्ये टाकायची, परत सील करायची, बॉक्स टाकायचा, बॉक्साला परत रॅपिंग करायचं.
अगं त्या त्या निम्म तर त्यालाच जायचं दोनशे रुपये पॅकिंगला,
तर काय मग आपल्याला लोणचंच विकायचंय म्हणल्या नाही.
पॅकिंगला दोनशे रुपये जायचे.
वहिनी काल तर बोलायलाच येत ना, तर वर्ध वर्ध.
चला तर आता चाललोय वस्तीवरती, कारण एक महिना झाला गेलो ना आहे ना बाई. साड्या ब्लाऊज शिवाय टाकलेलं तिकडंच आहे आमचं.
आणायचं राहिलं तर.
हम्म आणायचं राहिलं तिथं चाललोय तिकडं, कारण की एवढ्या ह्याच्यात गेलोच नाही आम्ही तिकडं, कारण बाय नव्हती त्याच्यामुळं मला काय जाऊ वाटत नाही.
हा
बाय असली तर आम्ही दोघी जोडीने जातो, एकटीला कुठं जायचं होका होका करील म्हणून मग नाही जात. आज हाय आता बाय दोन तीन दिवस घरी. काल गेलो वहिनींची गाठ घ्यायला. आज चाललो आज चाललो ब्लाऊज साड्या घेऊन येतो.
हाय आता गुरुवारपर्यंत, शुक्रवारी शुक्रवारी जायचं आता, तर हाय दोन दिवस आता,
दोन दिवस आहे अजून, शुक्रवारी जायची बाय हॉटेल है ना.
दोन दिवस साडच घालायचं आता उद्या परवा.
साफसफाई हे आज आहे उपवास हरतालिकेचा, पूजा वगैरे मांडलेली तुम्हाला दाखवू का? आता दोन मिनिटं जाते तिकडं. आत्या आज रानात गेल्या तिथं. आता म्हणजे रानात काय एवढं काम पण नाही आता, पण बापूंनी नेलंय पुढं घालून, मग कशाला नेलंय काय माहिती. चल म्हणजे आत्या म्हणत होत्या आज काय सांडग्याचं ह्याचं काय सांडगं हे घालायचं नव्हतं, मग आत्या म्हणल्या आज हाय निवांत. पण तवर बापू आलं येत म्हणजे बापूंच्या भाषेत बापू म्हणलं येते का ग, मग गेले आत्या म्हणलं येते बघून येडा करून, पण गेल्या नव्हत्या बऱ्याच दिवस झालं रानात. तर आत्या पण गेल्यात रानात. अशी पूजा मांडली बघा. अरे देवा काय झालं, अशी पूजा मांडली. फुलं चाफ्याची, चाफ्याचं झाड आहे, कायम फुलं असतात चाफ्याच्या झाडाला मस्तपैकी. इकडेच पूजा मांडलेली आहे. असू द्यात तर चला आता जातो वस्तीवरती, चालतच जायचं या आणि चालतच यायचंय माघारी. परत आभाळ येते, कपडे बाहेर येतं. बाईनी सांडगं ठेवलं तर इथं आत घरात नेऊन दरवाजा लावला.
घ्यायचंय का काय?
किती मग आणायचं नवीन.
बर बर चला चला तर जातो. बाय. छोटासाच व्हिडिओ काढला आज. काय सकाळी ही त्यांनी सकाळी नाही काढला. सकाळी काय भाजी चपाती, पोरींचं आवरलं, कपडे झाडून भांडी सगळं काम आवरून आले बाईकड. वस्ती जाऊन येतो आता.
हम्म.
असू द्या, बाय.